बघा आता काय असते, मी तुम्हाला इंद्रधनुष्य कशा पद्धतीने तयार होतो आणि त्यासाठी फेवरेबल सर्कमस्टन्सेस काय असतात हे पण मी तुम्हाला समजावून सांगतो. पहा, तर आता सर्वात पहिले इंद्रधनुष्य तयार होण्यासाठी सर्वात पहिली रिक्वायरमेंट आपली काय आहे की तिथं पाण्याचे ड्रॉपलेट्स असले पाहिजे, जे नॉर्मली स्पेरिकल असतात म्हणजे, बरोबर. सो पाण्याचं ड्रॉपलेट पाहिजे. नॉर्मली जेव्हा पाऊस पडतो पा तेव्हा वातावरणामध्ये पाण्याचे काय असतात, ड्रॉपलेट्स असतात. म्हणजे त्यातल्या त्यात काय असला पाहिजे, सूर्य पण उगवलेला असला पाहिजे. मोस्ट ऑफ the केसमध्ये पाऊस पडतो तेव्हा ढगाळ वातावरण असते, पण कधी कधी ऊन असते एकीकडं आणि दुसरीकडे पाऊस पण पडत असतो. पा ढगांचं प्रमाण कमी असते पण पाऊस पडत असतो. तर अशा सर्कमस्टन्सेसमध्ये तुम्हाला इंद्रधनुष्य दिसण्याचे चान्सेस जास्त असतात. जेव्हा सूर्याचा प्रकाश या ड्रॉपलेटवर पडतो म्हणजे तुमच्या पाण्याच्या थेंबावरती पडतो, सो तेव्हा पाण्याच्या थेंबावरती जो प्रकाश जेव्हा पाण्याच्या थेंबाच्या आरपार जातो तेव्हा जेव्हा प्रकाश एखाद्या एखाद्या माध्यमातून म्हणजे एअर माध्यमातून लिक्विड माध्यमात चाललेला आहे, सो त्याला काय म्हणतात, अपवर्तन म्हटलं जाते, म्हणजे रिफ्रॅक्शन म्हटलं जाते, म्हणजे त्याचं रिफ्रॅक्शन झालं. परंतु तो पाण्याचा थेंब हा प्रिझम सारखा वर्क करतो, लक्षात. आणि प्रिझम सारखा वर्क केल्यामुळे त्याचं अपस्करण पण होते, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, अपस्करण याला इंग्लिशमध्ये शब्द आहे तुमचा, त्याला डिस्पर्शन आपण म्हणतो, म्हणजे बरोबर. त्याचं डिस्पर्शन झालं म्हणजे एका रंगाचा सात रंग, इथं सात दाखवायला मला वेळ लागला असता म्हणून मी तीनच रंग दाखवले, सात रंगात रूपांतर होते. त्यानंतर जेव्हा तो दुसऱ्या सरफेसवर जाऊन आदळतो सो तेव्हा त्याचं Total Internal refraction, म्हणजे इथून तो बाहेर पडण्याऐवजी आतमध्येच फिरत राहतो. इथं एवढा वेळ नव्हता दाखवायला म्हणून मी एकच दाखवला. आणि त्याच्यामुळं आतमध्ये फिरत राहिल्यामुळं सो जेव्हा तो बाहेर येतो तेव्हा हे सातला सात रंग दिसत असतात. मग जेव्हा तो आतमध्ये फिरतो त्याला संपूर्ण अंतर्गत परावर्तन म्हणतात, आलं लक्षात. आणि हे सात रंग जे आहे सो जेव्हा बाहेर येतात तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये इंद्रधनुष्य दिसतो. आता तो इंद्रधनुष्य इथं दिसेल, मी इथं दाखवलेला आहे, तो ऍक्च्युली असा फिरून वगैरे वगैरे इथं जेव्हा आदळल तर इथं जेव्हा तुम्ही आहात तुमच्या पुढं ड्रॉपलेट पाहिजे आणि त्या ड्रॉपलेटच्या पुढं तुम्हाला इकडं काय दिसत असतो, कुठंतरी इंद्रधनुष्य दिसत असतो. मी इथं दाखवलेला आहे, बरोबर. सो तुम्हाला कुठं दिसणार, तो इथं दिसणार. त्यासाठी सूर्य जो आहे तो पाहणाऱ्याच्या पाठीमागं असला पाहिजे. त्यातल्या त्या स्पष्ट केव्हा दिसल, चाळीस डिग्रीपेक्षा, म्हणजे हे क्षितिज आहे सो तिथपासून दहा वीस तीस चाळीस, चाळीस पेक्षा खाली पाहिजे तो, मायनस कमी पाहिजे. तीस वर असेल तर आणखी भारी दिसणार, वीस वर असेल तर आणखी भारी दिसणार. म्हणजे सो चाळीस डिग्रीपेक्षा तो क्षितिज समांतर, ही क्षितिज समांतर पातळी दहा वीस तीस चाळीस, मग त्याच्यापेक्षा कमीपर्यंत जर असेल तर तो जेवढा कमी असेल तेवढा त्या ठिकाणी स्पष्ट काय दिसणार, तुमचा इंद्रधनुष्य दिसणार. इंद्रधनुष्यात सात रंग असतात, तानापी हिनी पाजा म्हणजे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा असे सात कलर त्याच्यामध्ये असतात. त्यापैकी जो तांबडा कलर आहे सो त्याची वेवलेंथ जी आहे सो त्या ठिकाणी खूप कमी असते, कमी वेवलेंथ किंवा कमी तरंगलांबी. तरंगलांबी कशाला म्हणतात, जेव्हा प्रकाश वाहतो तेव्हा दोन सक्सेसिव्ह क्रस्ट किंवा दोन सक्सेसिव्ह ट्रफ, हे दोन सक्सेसिव्ह क्रस्ट दाखवलेले आहे मी, सो त्याच्यामधलं जे डिस्टन्स आहे त्याला तरंग लांबी म्हणतात. सो याची तरंग लांबी सर्वात कमी असते, लक्षात घ्या, ते अशा पद्धतीचं असते पहा.
म्हणजे हे जे डिस्टन्स आहे फारच कमी आहे, पण हा जास्त म्हणजे हे डिस्टन्स फारच त्या ठिकाणी कमी आहे. आणि हा जो जांभळा आहे याची तरंग लांबी काय असते त्या ठिकाणी जास्त असते, ह्या अशा पद्धतीनं इथं आणि इथं ही तरंग लांबी काय आहे ह्याच्यामध्ये जास्त आहे, जांभळ्या कलरची तरंग लांबी जास्त आहे. लक्षात, सॉरी सॉरी माझ्याकडून मिस्टेक झाली, माझ्याकडून मिस्टेक झाली, एक मिनिट, उलट सांगितलं मी. हा, याची तरंग लांबी जास्त असते, कमी नसते याची तरंग लांबी, सॉरी, तांबड्या कलरची तरंग लांबी जास्त असते, जास्त लॅम्बडा लिहितो मी तर लॅम्बडा सिम्बॉलने दाखवतात, तरंग लांबी जास्त असते, याची तरंग लांबी काय असते जास्त, सक्सेसिव्ह क्रस्ट जास्त. तरंग लांबी जास्त असल्यामुळे याची हाईट कमी असल्यामुळे हा दूरपर्यंत जाऊ शकतो आणि याची तरंग लांबी कमी असते जांभळ्या कलरची, ही तरंग लांबी काय झाली याची कमी झाली. त्याच्यामुळं हा काय होतो, कुठून जायचं म्हटल्यास हा त्याच्यातून म्हणजे समजा एखाद्या बारीक फटीतून ह्याला जायचं आहे, दोन धुळी कणांमधल्या फटीतून जायचं आहे, तो अडकून बसतो, अडकून बसला की तो फाटतो. म्हणून जांभळा कलर, पारवा आणि निळा ह्याचं काय होतं त्या ठिकाणी फाटण्याचं प्रमाण जास्त, त्याला आपण स्कॅटरिंग म्हणतो म्हणजे. आणि तेच जर तांबडा कलर घेतला तर हा सुळकण कशातूनही निघून जातो, किती छोट्या फटीतून, म्हणून तांबडा कलर दूरपर्यंत जातो. म्हणून लेझर लाईट जेव्हा मारतो तो दूरपर्यंत जातो. तुम्ही जर एखादा जांभळा लेझर घेतला तर तो जात नाही, म्हणजे कारण ते फाटतो कलर, स्कॅटरिंग जास्त होते त्याचं. सो जेव्हा प्रकाश येतो त्यामध्ये ऑटोमॅटिक निळ्या कलरचं प्रमाण जास्त असते, म्हणून तुम्हाला आकाश निळं दिसते. सो त्याचं कारण आहे स्कॅटरिंग.